समुद्राच्या कडेने एक म्हातारा चाललेला असतो. समुद्राची एक लाट येते आणि त्याची पायातली चप्पल आहे ना, ते लाटेबरोबर जाते निघून. म्हातारा काय म्हणतो, किती दुष्ट आहे समुद्र, माझी चप्पल सगळं वाहून गेला म्हणतो. परत एक म्हातारी असते तिथं, तिचा मुलगा ना ते आलेले असतात आणि खेळत असतात पाण्यामध्ये. खेळता खेळता काय होते, खूप मोठी लाट येते आणि तिचा मुलगा त्या पाण्यामध्ये वाहून जातो. मग ती म्हातारी म्हणते, समुद्र खुनी आहे म्हणते. मग एक मच्छीमारी असतो, मच्छी जातो पकडायला समुद्रामध्ये, खूप सारी मच्छी मिळते. मग तो मुलगा म्हणतो, बापरे समुद्र किती दयावान आहे म्हणतो. मग असं करत करत परत एक थकलेला म्हातारा असतो, असं जर समुद्राच्या कडेने चाललेला असतो, त्याला शिंपले सापडते. तो सहज शिंपले घेत होतो. घरी जाऊन म्हणतो, फोडून तर बघा. फोडतो तर काय, प्रत्येक शिंपल्यामध्ये मोती निघतो. तो म्हणतो, समुद्र किती चांगला आहे, समुद्राने मला आज किती काय दिलं, समुद्र देव आहे म्हणतो तो. मग सगळेजण हे लिहितात तिथं, ज्याला ज्याला काय काय सापडतं ना ते परत ते तिथं समुद्राच्या कडेला वाळूमध्ये लिहितात. समुद्र कोण म्हणते खुनी आहे, कोण म्हणते दयावान आहे, कोण म्हणते चोर आहे, चप्पल गेला म्हणते त्यांनी माझी चोर आहे, हा म्हणते समुद्र देव आहे म्हणते. सगळे लिहून जातात. समुद्राची लाट येते आणि ती सगळं मिटून जाते. समुद्राला काय देणं घेणं नसते, तो त्याचं काम करत असतो. असं असते. म्हणून कुणाला कोणाशी काय देणं घेणं नसतं, आपलं काम करत राहावं. आपल्याला कोण वाईट म्हणते, कोण चांगलं म्हणते, असं असते.